nashikमध्ये केंद्र सरकारच्या किंमत स्थिरीकरण योजनेअंतर्गत Nafed आणि NCF कडून कांदा खरेदी सुरू आहे. मात्र जिल्हा उपनिबंधकांनी केलेल्या अचानक धाडीत नाफेडच्या खरेदीत अनियमितता आढळली आहे. या अनियमिततेमुळे जिल्हा उपनिबंधकांनी नाफेडला नोटीस बजावली आहे. Nafed व NCF मार्फत होणाऱ्या कांदा खरेदीत गैरप्रकार होत असल्यामुळे राज्य शासनाने 18 जुलै 2025 रोजी शासन निर्णय काढून दक्षता समित्या नेमल्या होत्या. मात्र या समित्यांकडून वेळेत अहवाल प्राप्त न झाल्यामुळे जिल्हा उपनिबंधक फैयाज मुलानी यांनी 23 जुलै रोजी पथकासह 2 कांदा खरेदी केंद्रांची अचानक तपासणी केली होती. यात शेतकरी उत्पादक कंपन्यांचा काळाबाजार चव्हाट्यावर आला आहे. यात प्रामुख्याने खरेदी केलेला कांदा व प्रत्यक्षात चाळीत असलेला कांदा यात प्रामुख्याने खरेदी केलेला कांदा व प्रत्यक्षात चाळीत असलेला कांद्याच्या एकूण वजनात मोठी तफावत आढळली. 40 ते 50% कांदा 45 mm पेक्षा कमी आकाराचा तसेच काजळी लागलेला कमी दर्जाचा आढळून आला. नोंदणी केलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या कांद्याची खरेदी केलेली नव्हती, तो नाकारण्यात आला असे सांगण्यात आले, तरीही त्याबाबत कागदोपत्री कार्यवाही झालेली नाही. कांद्याचा आकार मोजण्यासाठी प्रतवारी पट्टी आढळून आलेली नाही. शेतकऱ्यांचे सातबारा उतारे व इतर दस्तावेज खरेदी केंद्रावर नव्हते. खरेदी केलेला कांदा ठरवून दिलेल्या दर्जाचा नव्हता, तसेच खरेदी प्रक्रियेत अनियमितता दिसली. उपनिबंधकांनी संबंधित माहिती जिल्हाधिकारी आणि पणन संचालकांना कळवून पुढील कार्यवाहीची विनंती केली आहे. Bureau report, APMC news.